अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर या वर्षाची शेवटची अमावस्या सोमवती अमावस्या येत आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष संपत आहे आणि या वर्षीची ही अमावस्या शेवटची अमावस्या येत आहे. इंग्रजी महिन्यानुसार हा शेवटचा महिना आहे आणि वर्षातील शेवटची अमावस्या ही अमावस्या सोमवारी येत आहे, त्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. सोमवती अमावस्या म्हणजे साक्षात सोमवार हा शिव भगवान शिवचा आणि पार्वतीचा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला काही विशेष करून खास आपण उपाय करत असतो. तर जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल की काही काय उपाय करायचे आणि कसे करायचे. आपल्याला फक्त एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा आणि कोणत्या वेळेत लावायचा याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे अगदी पाच मिनिटाचा व्हिडिओ असेल तर पाच मिनटं तुम्ही वेळ देऊन नक्की ऐका. तर आपण अमावस्या ही प्रत्येक महिन्याला येत असते. त्याचबरोबर शनी अमावस्या आणि सोमवती अमावस्या या आपल्याकडे खास जास्त अमावस्याला आपण उपाय करतो किंवा ह्या जास्त प्रभावशाली अमावस्या असतात. तर या अमावस्येला जे आपण उपाय करतो, काही सेवा करतो, ते अगदी देवापर्यंत पोचतात आणि त्याचे आपल्याला चांगले फायदे होतात. तर या दिवशी फक्त आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बघा, हा दिवा कुठे लावायचा आणि कसा लावायचा. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल, कटकटी असतील, भांडण असेल आणि कोणाचं एकमेकासोबत पटत नसेल किंवा पैशाला पैसा लागत नाही, तुम्ही कुठलाही व्यवसाय करताय, व्यवसायामध्ये बरकत नाही आहे आणि पैसा किती कमवला किती आला तरी पैसा कमीच पडतो आणि कर्जही वाढतं, ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत राहतात. हे का घडत असतात? तर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असल्यामुळे ह्या गोष्टी घडत राहतात. बघा, दिवा हा म्हणजे अंधार, अंधारामध्ये तेजोमय होतो, प्रकाश देतो, म्हणजेच काही निगेटिव्ह गोष्टी असतात त्या दूर करतो आणि प्रकाश, पॉझिटिव्ह एनर्जी हा दिवा देत असतो. तर याच्या पाठीमागे बरेच काही शास्त्र आहे, पण ते मी तुम्हाला ते सांगत बसणार नाही. मेन मुद्द्याच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आपल्याला फक्त एकच उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय खूप सोपा आहे, साधा आहे, कोणीही करू शकतो. हा उपाय घरातील स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, कोणीही करू शकतं. फक्त आपल्याला एक ठराविक वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे आणि हा दिवा आप लावायचा आहे. तर आपल्याला साय वेळ कोणती हवी आहे? तर वेळ आपल्याला सायंकाळी साडेसहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही दिवा लावायचा आहे. आता दिवा कसा लावायचा तेही तुम्हाला सांगत आहे. तर हा दिवा लावण्यासाठी स्त्री किंवा पुरुष कोणी लावू शकतं. फक्त ज्या स्त्रीला मासिक धर्म असेल त्या स्त्रीने हा दिवा लावायचा नाही किंवा घरामध्ये सुतक असेल तर हा दिवा लावायचा नाही. सुतक असेल आणि घरामध्ये विठाळ म्हणजे विटाळ असेल तर हा दिवा लावायचा नाही, तर बाकी दुसरी व्यक्ती हा दिवा लावू शकते. हा दिवा कसा लावायचा? हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक मातीची मातीचा दिवा हवा आहे. म्हणजेच बघा, मातीचा दिवा तर आपल्याकडे सहज उपलब्ध होतो, कुठेही मिळतो. तर मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला एक वात घालायची आहे. वात लावायची, त्या वातीवर तुम्हाला तेल, मोहरीचं तेल असू दे किंवा तिळाचं तेल असू दे किंवा हे दोन्ही तेल नसेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुपाचा दिवा लावला अतिशय उत्तम. तुपाचा दिवा लावा, तूप नसेल तर तेल लावा, जे काही असेल ते, जे उपलब्ध तुमच्याकडे असेल ते लावा. पण सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे तूप असेल तर खूप छान आहे. तूप असेल तर नक्कीच तुम्ही हा दिवा तुपाने लावा. आणि हा दिवा तुपाने तुम्हाला लावायचा आहे. तुपाचा दिवा लावा, तेलाचा कुठलाही लावा. आणि हा दिवा तुम्हाला कुठे लावायचा आहे तेच सांगते. हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर लावायचा आहे. म्हणजेच आता प्रश्न पडला असेल की कुठल्या दिशेला लावायचा? तुमचा तुमच्या उजव्या साईडला, म्हणजे तो तुम्ही दिवा लावणार आहात तर तुमच्या घराच्या तुमच्या उजव्या हाताला हा दिवा लावायचा आहे. आणि हा दिवा ला लावायचा. हा दिवा सायंकाळी साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत लावू शकता. एका वाटीमध्ये किंवा एका डिशीमध्ये तांदूळ घ्यायचं, तांदळावरती मातीचा तो जो दिवा लावलेला आहे तो दिवा ठेवायचा आणि हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर म्हणजे उंबऱ्यात तुमच्या उजव्या हाताला प्रज्वलित करायचा आहे. आणि बघा, जसा अंधार पडतो तसा हा दिवा उजेड करतो आणि आपल्या घरातील नकारात्मक गोष्टी खेचून घेतो आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत राहते. हा जो योग आहे सोमवती अमावस्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सोमवती अमावस्या ही सोमवारी येत असते. सोमवती अमावस्येला सोमवारी आपल्याला हा दिवा आपल्या घराच्या बाहेर उंबऱ्यात लावायचा आहे. आणि हा दिवा किमान सायंकाळी नऊ वाजेपर्यंत किंवा दहा वाजेपर्यंत तरी तेवत राहावा, जेणेकरून सा तुम्ही दिवा अंधार बघा सहाला, आता सहाला अंधार पडायला सुरुवात होतो, साडेसहापर्यंत अंधार होतो, तर तुम्ही साडेसहापासून नऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याची वेळ आहे. या वेळेत कधीही लावू शकता आपण. थोडा वेळ तरी तो दिवा आपल्या उंबऱ्यावरती किंवा उंबऱ्याच्या बाहेर म्हणजे दरवाजावरती तो तेवत राहिला पाहिजे, जेणेकरून पॉझिटिव्ह एनर्जी हा दिवा पॉझिटिव्ह एनर्जी तयार करतो आणि निगेटिव्ह एनर्जी खेचून त्या खेचून घेतो. तर या अशा प्रकारे बघा हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा तुम्हाला सर्वांना ही माहिती समजली असेल. हा दिवा कोणी लावू शकतो, कसा लावायचा याविषयी मी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. बघा, हा दिवा लावल्याने लगेच कुठलाही चमत्कार होत होणार तर नाहीच, कुठल्याही गोष्टी चमत्कारिक होत नाही. जो आपण पैसा कमवत आहे किंवा जो पैसा कमवत आहे किंवा आपण काही उद्योगधंदा करत आहे त्याला एक चांगली साथ मिळते किंवा पैसाला पैसा टिकून राहतो आणि पॉझिटिव्ह गोष्टी घडत राहतात. कुठलेही उपाय केले की चमत्कार होत नाही की लगेच अचानक घरामध्ये लॉटरी लागली, पैसा आला, असं नाही होत. आपण जो पैसा कमवत आहे त्याला साथ मिळते, देवी साथ मिळते, आपल्या नशिबाची साथ मिळते आणि पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. जेव्हा निगेटिव्हिटी असते त्यावेळेस बघा कुठलीच गोष्ट योग्य घडत नाही किंवा जो म्हणतो ना आपण तोंडचा घास आपल्या काढून घेतल्यासारखा होतो. तर काय अशा वेळेस होतं तर ज्यावेळेस आपल्याकडे वाईट शक्ती आपल्या अवतीभोवती असते त्यावेळेस तर वाईट शक्तीला शक्ती आपल्याला घालवून चांगली शक्ती, सकारात्मक गोष्टी आपल्याला शक्ती घडवायची आहे. त्यासाठी फक्त हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी कुठलाही तुम्हाला खर्च नाही किंवा कुठले मंत्र तंत्र बोलायची काहीही गरज नाही. फक्त हा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा आपल्या घराच्या बाहेर जसा प्रकाश ला लावेल तसं आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रकाश तयार होतो आणि आपलं आयुष्य हळूहळू सुखमय होतं आणि सर्व गोष्टी कमी होतात. बघा, जेव्हा घरामध्ये निगेटिव्ह होत असते, नकारात्मक गोष्टी असतात, त्यावेळेस बघा घरामध्ये भांडण, कटकटी, लहान मुलांचे आजारपण होतात किंवा विनाकारण वाद होतात, या गोष्टी घडत राहतात. तर त्यासाठी ह्या गोष्टी जरी तुमच्या घरामध्ये नसतील घडत तरीसुद्धा तुम्ही हा दिवा लावा, जेणेकरून काही घडू नये किंवा वातावरण जसं आहे तसं आनंदी हसरं वातावरण घरामध्ये राहण्यासाठी या गोष्ट हा उपाय म्हणा किंवा हा दिवा तुम्ही फक्त सोमवती अमावस्या दिवशी आपल्याला लावायचा असतो. तर सर्वांनी हा उपाय करा किंवा हा दिवा तुमच्या उंबऱ्याच्या बाहेर लावा. तर संप आशा करते की ही माहिती तुम्हाला नक्कीच समजली असेल. माहिती समजली असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या मैत्रिणी, बहिणी किंवा नातेवाईकांनासुद्धा याचा फायदा होईल. तर नक्की त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हीसुद्धा हा दिवा लावा. आणि झालेली सेवा स्वामींच्या आणि दत्ताच्या रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर काही तुमची शंका, प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि छान अशी एक कमेंट करा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपले असे छान छान व्हिडिओ पाहत राहा.